ताई तुम्ही एवढा प्रवास करता उत्सुकता आहे की तुमच्या पर्स मध्ये नेमकं काय काय आहे माझ्या पर्स मध्ये काय काय आहे चला मी तुम्हाला दाखव सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या पर्स मध्ये एक वॉलेट असत हे वॉलेट खूप वर्ष माझ्या जवळ आहे आणि या वॉलेट मध्ये माझे पैसे असतात त्याचबरोबर माझ्या पर्स मध्ये एक असा एक पाऊच असत जे एकदम हलका फुलक आहे याला दोन सेच आहे आणि या पाउचमध्ये हो माझा तयार होण्याचं सामान असतं आणि मी जनरली मोठ्या मोठे जे माझे बॉटल्स असतात त्यांना अशा छोट्या बॉटलमध्ये कॅरी करते त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये क्रीम असतं त्याच्यामध्ये लिपस्टिक असतं त्याच्यामध्ये काजळाची पेन्सिल असते आणि जर कधी अचानक कुठे मुक्काम पडला तर टूथब्रश देखील असतो जो कवर्ड असतो म्हणजे तो स्वच्छ आणि एक छोटीशी टूथपेस्ट देखील असते माझ्या यामध्ये पाऊच मध्ये अशा पाच सहा सेफ्टी पिन असतात तसेच अजून माझ्याकडे काय असतं माझ्याकडे हे एक वॉलेट आहे हे वॉलेट माझ्या मुलांनी मला माझ्या चाळीसाव्या वाढदिवसाला गिफ्ट केलं आहे पण त्यांनी एवढं छोटं केलं कारण त्याचं बजेट एवढंच होतं तर त्याच्यामध्ये पैसे नाही मावत तर मी हे वॉलेट पण खूप घेऊन जाते आणि या वॉलेटमध्ये माझं कार्ड असतात या कार्डमध्ये तसं माझ्याकडे क्रेडिट कार्ड आत्ता आलं आहे गेल्या काही वर दोन तीन वर्षात माझं आधार कार्ड असतं एअरपोर्टवर दाखवायला लागतं तेचबरोबर माझ्या याच्यामध्ये एखादं क्रेडिट कार्ड असतं आणि यामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल शंभर रुपयाच्या तीन चार नोटा आणि एक पाचशेची नोट आहे आणि मी कधी बाहेर देशात कधी गेले होते ते तर ते युरोज पण याच्यामध्ये आहे तर या नो वॉलेटमध्ये फारसं काही आणि हे आहे माझ्या पर्समध्ये ते म्हणजे इन्स्टंट नेल पॉलिश रिमूवर आहे कधी कधी नखांचे नेल पॉलिश खराब होतात ते मी गाडीत बसल्या बसल्या क्लीन करते ते मिंट आहे हे पण मला फ्रेश वाटण्यासाठी माझ्या पर्स मध्ये नेहमी आणि कंगवा असा मोठ्या मोठ्या दातांचा कंगवा माझ्या जटांसाठी लागत असतो तर हा मस्ट आहे मी दुसऱ्या कुठल्याही कंगव्याने केस नाही विचारू शकत हा कंगवा असतो आणि माझ्या एक छोटंसं परफ्यूम देखील असतं एकदम असतात तर सॅम्पल परफ्यूम त्याच्याने कधी प्रवासामध्ये खूप ठिकाणी आपल्याला जावं ला लागतं ला फ्रेश वाटतं एक छोटंसं मॉइश्चरायझर असतं कारण खूप ड्राय पडते स्किन सतत प्रवासामध्ये आम्ही सॅनिटायझर लावत असतो सारखे हात धुत असतो आणि सनस्क्रीन देखील असतं जे उन्हापासून वाचण्यासाठी जे मी परत कधीच लावत नाही पण मी समाधानाने घेऊन फिरते हनुमान चालीसा असते चुईंगम असतं कधी खूप मळमळ होतं प्रवासात जुईंगम असतं माझ्या वॉलेटमध्ये आणखी काय असतं किंवा हॉलेटमध्ये काही काय कॉईन का, असतं कुठे माझ्या वॉलेटमध्ये रबर बँड्स आणि हेअर बँड जरूर असतात एक्स्ट्रा डोक्याला लावायच्या क्लिप्स असतात कारण मी त्या सगळीकडे हरवत असते आणि हे माझ्या वॉलेटमध्ये असतं ही माझी जपाची माळ आहे त्याच्यामुळे मी ही माळ घेऊन चॅन्टिंग करते जेव्हा प्रवास मी करत असते तेव्हा माझा जो वेळ असतो प्रवासाचा तो मी शांतपणे कधी कधी चॅन्टिंग मध्ये घालवते तर माझ्या मध्ये ही असतं त्याच्यामध्ये माझी जपमाळ आहे आणि आसा नसत मी बसलेली आहे हेच असतं माझ्या वॉलेटमध्ये आणि अत्यंत महत्वाचं वॉलेटमध्ये नाही माझ्या पर्समध्ये अत्यंत महत्वाचं म्हणजे जे मला अत्यंत आवश्यक आहे मला प्रचंड उन्हाचा त्रास आहे डॉक्टरांनी प्रिस्क्राईब मला सांगितलंय की उन्हात गेलं तर मी नेहमी घातलं पाहिजे माझे सनग्लासेस असतातच ते मला अत्यंत आवश्यक आहे हे असत माझे सर्व पर्सनल एक व्यक्ती जेव्हा खूप प्रवासाचं काम करत असते तेव्हा त्यांना लिटरली एक संसार सोबत घेऊन फिरायचं असतं आणि त्यातल्या त्यात ती स्त्री असेल तर तिला अनेक गोष्टी सोबत घेऊन फिरायच्या असतात त्यामुळे माझ्या वॉलेट मध्ये काय काय असतं माझ्या पर्समध्ये काय काय असतं आणि मी गाडीमधल्या फ्री टाइम मध्ये काय करते सध्या तरी मी माझे नेल्स क्लीन करत आहे सबस्क्राईब <laughs> प्रेस द अपडेट